नमस्कार मी श्वेता पवार सिटी टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत चाळीतील शेट्टे धट्टी सार्वजनिक शौचालय परिसरात गेल्या चार दिवसांपासून कुत्र्याचे दोन पिल्ले मृत अवस्थेत पडलेले होते स्थानिक नागरिकांनी आम आदमी पार्टीचे युवाध्यक्ष निलेश संगेपाग यांना सांगितल्यानंतर तात्काळ दोन तासात निलेश संगेपाग यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मृत अवस्थेत असलेले कुत्र्याचे पिल्ले काढून घेतले परिसरातील नागरिकांनी निलेश संगेपाग यांच्या या कामाचे कौतुक केले आणि इथे कोणीच लक्ष देत नाहीत मत मागायला मात्र सगळे येतात असे मत व्यक्त केले यावेळी महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते त्याला अक्षरशः खिड्या लागलेल्या आहेत त्या त्याच्या बॉडीला त्या कुत्र्याच्या आजूबाजूचा परिसर जवळजवळ मला वाटतं एक पाच फूट पण अंतर नसेल सर्व बाजूनी चारी बाजूनी लोकांची घरं आहेत लोक इथं रहिवाशी आहेत लहान लहान मुलं इथं या भागामध्ये खेळत असतात चार दिवस कुणाचंही इथं लक्ष नाही संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही इथल्या नगरसेवकांचं लक्ष नाही जे पूर्वी यायचे हात जोडून मतं मागायला मला जेव्हा कळालं दोन तासाच्या आतमध्ये मी अधिकाऱ्यांना संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला फोन केल्यानंतर ते के आले आल्यानंतर या परिसरामधलं जे कुत्रा होतं ते काढायला लावलं माझी सर्व नागरिकांना हीच विनंती आहे की तुम्ही जागृत प्रश्न, वा चाईतली प्रश्न प्रश्नांवर बोलायला शिका आणि जेव्हा केव्हा तुम्हाला माझी गरज वाटेल तेव्हा तुम्ही मला होऊन फोन करा मी नक्कीच तुमच्या मदतीसाठी धावून येईल